आज मी बनवते उडदाच्या डाळीचं झणझणीत असं घुटं. तर त्यासाठी इथं मी उडदाची डाळ एक वाटी घेतली आणि हे काळी उडदाची डाळ आहे आणि घरीच जातेवरती बनवलेली ही उडदाची डाळ आहे. तर मस्त अशी चवदार याचं जे घुटं तयार होतं, जे आपण पांढरी डाळ वापरतो ना त्याच्यापेक्षा ह्या डाळीला खूप जास्त छान चव येते. तर ही डाळ नसेल तर आपण ती डाळ पांढरी डाळसुद्धा वापरू शकतो. तर इथं बघा अशा पद्धतीने ही उडदाची डाळ घेतली. आता ही डाळ ना मी एक 4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेते. तर डाळ चांगली असं धुवून घेतले तर बघू शकता इथं आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालते, एक 1.5 ग्लास पाणी घालणार आहे, कारण हे मोठ्या कुकरला मी डब्यामध्ये शिजवून घेते. तर 1.5 ग्लास पाणी घातलं आहे, याच्यामध्ये दुसरं काहीही नाही घालणार. आता कुकरला मी ह्याच्या एक 5 ते 6 शिट्ट्या करून डाळ चांगली शिजवून घेणार आहे. तर कुकरला डाळ शिजते तोपर्यंत घुट्यासाठी लागणारा मसाला, तर इथे एक 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या घेतलेत. त्यासोबत तिखट अशा झणझणीत घुटं होण्यासाठी तिखट, ज्या जास्त तिखट मिरच्या आहेत त्या मी इथं 5 घेतलेले आहेत. त्यासोबत थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, त्याचे काप करून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सगळा मसाला घालून ह्याचं छानसं मी बारीक असं वाटण करून घेते. तर पाणी न घालताच ह्याचं वाटण करायचं आहे, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर इथं बघू शकता मस्त असं घुट्यासाठी हे हिरवं वाटण तयार झाले. आता इथं डाळ पण शिजले, तर डाळ मस्त अशी शिजले. पण घुट्याची डाळ, उडदाची डाळ काय होतं माहिती आहे का, शिजल्यानंतर सुद्धा ते असं वाटतं शिजली नाही, अशी अख्खी अख्खी दिसते, खूप अशी जास्त एकजीव अशी होत नाही ही डाळ. तर अशा पद्धतीने डाळ तयार होते शिजून. तर एक 6 शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी आणि 6 शिट्ट्यांमध्ये डाळ खूप मस्त शिजले. आता ही डाळ मी थोडीशी पळीनं अशी एकजीव करून घेते. तर तुम्ही बघू शकता डाळ छान अशी शिजली गेली. तर हे बघा मस्त अशी डाळ शिजली आणि पळीने सुद्धा एकजीव करून घेतले. आता इथं फोडणी करायसाठी मी पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतले. तर सगळ्यात अगोदर याच्यामध्ये मी जिरं घालणार आहे. जिरं तेलामध्ये फुटल्यानंतर एक 4-5 पानं कढीपत्त्याची घातलेत. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये चांगला तळला आहे. आता त्याच्यानंतर इथं थोडासा मी एक चिमूटभर हिंग घालते. त्यानंतर आता जे हिरवं वाटण करून घेतलं होतं, म्हणजे लसूण, मिरची आणि खोबरं यांचं वाटण करून घेतलं होतं, तर हे वाटणसुद्धा घालते. एक 3 चमचे हे वाटण बनलं होतं. आता छान असं हे वाटण मी परतवून घेते.
खूप जास्त वेळ लागत नाही हे वाटण परतवायला, अगदी कमी वेळामध्ये तयार होतं, कारण खूप जास्त नाही किंवा आपण मसाला वाटताना याच्यामध्ये पाणी घातलं नाही, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथं बघू शकता मस्त असं तेल सुटलं आहे मसाल्याला. छान इथं वाटण आता भाजून झालेलं आहे. हा मसाला जो भाजून झालेला आहे चांगला, अगदी जास्त करपवायचा नाही, अगदी मोठ्या गॅसवर पण भाजायचा नाही, अगदी बारीक गॅसवरती हा मसाला मी चांगला भाजून घेतला आहे. तर इथे मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे आणि मसाला मस्त असा तयार झाला आहे. तर त्याच्यामध्ये मी हळद घालते. हळद घातल्यानंतर परत हे चांगलं एकजीव करून घेते. मसाला तयार झाला आहे. आता ह्याच्यामध्ये जी शिजवून घेतलेली उडदाची डाळ घालते. उडदाची डाळ ना पण थोड्या वेळानं जसं जसं वेळ जाईल तशी तशी ही खूप जास्त घट्टसर होते, त्यासाठी भरपूर मी पाणी घालून घेते इथं. तर एकच वाटी मी डाळ शिजवली होती, तरी तुम्ही इथं बघू शकता किती डाळ झाली. तर याच्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलं आहे. आणि उडदाचं घुटं थोडंसं पातळच असतं, खूप जास्त घट्टसर नसतं, ते भाकरीसोबत कुसरून खायला खूप भारी लागतं. तर इथं बघू शकता मी पाणी घातलं आहे. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण घालून घेते. कोथिंबीर घातल्यानंतर परत मी व्यवस्थित असं मिक्स करते याला. आता इथं हलकीशी उकळी येऊन देणार आहे, म्हणजे गॅस मोठाच ठेवला आहे आणि ह्याला आता एक उकळी येऊन देते. इथं बघू शकता आता या घुट्याला कशी छान अशी उकळी फुटायला लागले. आता याच्यावरती अशा पद्धतीनं झाकण ठेवते आणि एक 10 ते 12 मिनटं बारीक गॅसवरती मी चांगलं उकळवून घेणार आहे. जितकं जास्त छान उकळलं जाईल ना तितकं घुट्याची चव खूप भारी येते. तर इथं बघू शकता एक 10-12 मिनटानंतर घुटं आता चांगलं तयार झालं आहे. मस्त अशी खळखळून उकळी आली आणि बघू शकता छान असं इथं गावरान पद्धतीनं झणझणीत असं घुटं तयार झालं आहे. तर गरम गरम घुटं त्यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, चपाती किंवा नुसत्या भातासोबतसुद्धा अप्रतिम आणि इतकं टेस्टी लागतं ना, मस्तच अगदी सातारा स्पेशल हे घुटं तयार झाले. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जरूर करून बघा. कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा.